सुंदरी का कन्याकुमारी म्हणतात ती कुमारी नाही हा. ओ पहिला लगेच झालेला त्याचा.
अरे पहिल्या नवऱ्याने तिला सोड चिठ्ठी दिली,
दुसऱ्या घोवाक तिला सोड चिठी दिल्या.
आणि तिसऱ्या वाटतं घटस्फोट दिले. आणि तिसऱ्याच्या शोधात आधी काय रे कन्याकुमारी यांची?
आहे तरी ती अजून कुमारिकाच आहे. कशी
आमका काय माहित कशी
बोला,
चिमणी शिटली तिच्या मुस्काटावरती. हो आमका काय समजलं ती कुमारी हा का कन्या हा ती?
तुम्हाला ठाव नाही?
छे.
अरे मग गाढवानू इथं बघत काय बसलात? अरे चिंपीभर पाणी आणि त्या जीव द्या जीव. अजूनही आमची कन्या कुमारिका कुमारिकाच आहे. त्याला कारण कुणाची सोय होऊ नये म्हणून, घरसोय होऊ नये म्हणून आमच्या सरकारने केलेली सोय. अजून ती एकदाही आई झालेली नाही.
मेघनाथ, अरे ह्या पण एका खुळो खुळो म्हणत होत तो पक्को शाणो निघालो रे.
अरे हो,
महाराजानू, ओ तुमच्या त्या कन्याकुमारीक ना ह्या बाबल्याचो ढोपरा कोपरा पासून डबल
सेनापती, काहीतरी चमत्कार घडेल या आशेने नमस्कार करीत असाल तर मी तुम्हाला आधीच बजावून सांगतो, आपल्यासारख्या गावठी हिरोला तिला ढुंकणे बघायला वेळ नाही.
खूपच बोंबले.
बरोबर नाही.
तिला हवा आमच्यासारखा हाडाचा कलावंत. एक वेळ हाडा खुळून पडतील पण हाडाची वळवळ थांबणार नाही.
माका वाटतं बाबल्या हा नक्कीच कुठल्या तरी सटवेच्या नादात आहे वाटतं.
होय होय, आता भाकाव तसाच वाटाक लागला. कन्याकुमारी का राणी काय कन्याकुमारी काय गेलो झपटल्यासारखं काय बडबडता कधीपासून.
सेनापती, आमच्या अपरोक्ष कसली कळवळ चालली आहे तुमची? आमच्या दुःखाबद्दल तुम्हाला काहीच कसं वाटत नाही?
हो काय वाटायचा, एकदा गेलेला माणूस किती काय उडिया मारला म्हणून परत येतला, गेला तर गेला.
गेले तर तुमचा काहीतरी गैरसमज होतोय सेनापती.
म्हणजे
आमची कन्याकुमारिका मेलेली नाही, नर्तक्या गायीप्रमाणे चांगली गुबगुबीत आहे, गुबगुबीत. कालच एका पंचावन्न वर्षाच्या तरुण म्हाताऱ्याबरोबर हात धरून पळाली सगळी.
असा होय. अहो माका वाटला गेली गेली म्हणतात ती खपली की काय?
अरे ती पुरी पोचलेली आहे. आजवर तुमच्यासारख्या अनेकांना वर पोचून स्वतः सही सलामत आहे ती.
आता ना एक काम करूया, मी तुमका पोचवतोय तुमच्या त्या राणी कन्याकुमारीकडे घेऊन. चला तुमका तुमच्या रंगमहालात नेऊन सोडतोय. चला चला चला.
रंगमाला चला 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 रंगमाला चला, आमची लाडकी राणी वाट बघत असेल. चला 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 रंगमाला चला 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 चला.
आयशा
सेनापती, आमची समशेर कुठे?
ए मेघनाथ, अरे ह्या आता काय खायचं नवीन कौतुक? या मेल्याक आता संशय खायचं आणून ठेवली. काय झालं? हो, आजकालच्या या अनुपमच्या युगात शमशेरी तुमचे खय गावतले? ते बहुतेक त्या धैकालेवाले घेऊन गेले असतले. तेव्हा आता मुकाट्यान चला, नाही तर मुस्काट पडून ठेवतले.
सेनापती, आमच्यामुळे तुम्हाला जास्त त्रास झालाय, तुम्ही रागवलात हे कळलं आम्हाला.
मग
आपण घाबरू नका. आमचं पारदर्शक सरकार आपल्या कामाची कदर करून तुमचा ओव्हर टाइम मंजूर करेल. मात्र ओव्हर टाइमचे पैसे घेतल्यावर ओव्हरटेक करू नका, म्हणजे झालं. आमचा हप्ता आमच्यापर्यंत पोचवा. चला चला, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
देतोय, सकाळी आणून देतोय.
सुरेखा, हे सुरेखा,
विलास अजून गेला नाही?
वासू आला होता इथं, बाबल्या आताच घेऊन गेलाय त्याला.
अरे तुझी आई वाट बघत असेल म्हणून म्हटलं.
हो, बराच वेळ झालाय, येतो मी.
सुरेखा, विलास अजून आला नाही घरी?
येऊन गेला तो. तुम्ही पुण्यातून आलात ना, म्हणून आल्या आल्यावर सांगितलं नाही मी तुम्हाला पप्पा. आज विलास दादानं गणेशला काठीने मारलं.
काय, विलासने गणेशला काठीनं मारलं का?
त्याचं पैशाचं पाकिट कुठेतरी हरवलंय आणि ते कोणी आम्हीच घेतलंय असं वाटतंय त्याला.
आपल्या प्रमाणात त्याला अख्खं जग दिसतंय. दारूच्या नशेत कुठं तरी टाकलं असेल पैशाचं पाकिट.
अप्पाजी, कुठे तो हरामखोर? साल्याचे उघडते डोळे फुटले. आपल्या पापी नजरेची फळं बघतोय तो. माझ्या बहिणीच्या आयुष्यात वाटोळ करणाऱ्या डोमकावळ्याची तंगडी तोडून ठेवतोय. कुठे तोंड लपून बसलाय तो गण्या?
विक्रांत असं वाकडं बोलायला काय केलंय गणेशनं?
विचारा त्या गण्याला.
पप्पा, गणेश झोपलाय आतमध्ये.
कायमचा झोपला नाही ना तो?
विक्रांत, गणेश, बाहेर ये बाबू.
कालपर्यंत गावातली माणसं आपापसात कुजबुजत होती. माझ्या माझ्या बहिणीवर बहिणी बहिणीवर सुनंदावर मी मूर्खासारखा विश्वास ठेवला. तिच्या वागण्याकडे दुर्लक्ष केलं मी. तर विचारा तुमच्या कार्ट्याला, सुनंदा त्यांच्याचे कोणत्या प्रकारचा संबंध आहे ते.
गणेश, गणेश, विक्रांत काय म्हणतो आहे?
विक्रांत म्हणतोय ते खरं आहे पप्पा. आमचं दोघांचं एकमेकावर प्रेम होतं. जन्माची जोडीदारी म्हणून मी तिची निवड केली होती, परंतु माझ्यासारख्या अशा आंधळ्या माणसाबरोबर कसलं सूत लागणार तिला? तिचा मार्ग तिला मोकळा आहे.
अरे तुझ्या नरडीचा घोट घेईन मी. सुनंदाची अब्रू लुटून नामानिरा होऊ बघतोस काय? अरे सुनंदाला दिवस गेले आणि त्या पापाधनी तू आहेस तू.
गणेश, गणेश, काय ऐकतोय मी हे? अरे असं काही ऐकण्याऐवजी त्याच वेळी जागच्या जागी काट कर झाला नाही. आता त्या पोरीला काय करायचं?
नाही नाही पप्पा नाही, हे खोटं आहे, हे खोटं आहे. विक्रांतचं काहीतरी कपट कारस्थान असावं. आमचं दोघांचं एकमेकावर प्रेम असलं तरी नीतिमत्तेची रतीभर रेषा आम्ही ओलांडली नाही. माझ्यावर विश्वास नसेल तर जाऊन सुनंदाला विचारा.
विचारायचं काय? तीन महिने उलटून गेल्याचं स्वतःच्या तोंडाने कबूल केलाय सुनंदानं.
सुनंदाने सांगितलं. सुनंदा असं काही सांगेल त्याच्यावर माझा विश्वासच नाही. पप्पा, खऱ्या खोट्याची शहानिशा करायला माझे डोळे धड नाही. मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, विक्रांतने केलेले आरोप साफ खोटे आहेत, साफ खोटे आहेत.
सुनंदा सांगते ते खोटं आणि तू तेवढा काय खऱ्याच्या पोटचा काय? आता तिलाच घेऊन येतो, त्याशिवाय कबूल होणार नाहीस तू. मग बघतो पुढे काय करायचं ते.
मला शंका येते पप्पा, माझ्या अशा परिस्थितीचा फायदा उठवून कदाचित ती चांडाळी कुणाचं तरी पाप माझ्या माझ्यावर खपून.
तू बस तुला नासक्या, तुझं तोंड पाहायची इच्छा नाही माझी. तेवढा विश्वास होता तुझ्यावर माझा, परंतु विश्वासघात केलास. आता मीच कुठं तरी तोंड घेऊन जातो, मीच कुठं तरी तोंड घेऊन जातो.
पप्पा पप्पा पप्पा, माझं दैव आणखी किती प्रकाराने माझं छळ करणार आहे कोण जाणे. आजवर पप्पांचा तरी विश्वास होता माझ्यावर, आज त्यांचाही विश्वास राहिला नाही. आता कुणाच्या आधारावर जगायचं मी? कोण आहे माझ्या मदतीचा, कोण आहे? हे पापी स्वार्थी जग सुखाने जगू देणार नाही मला, सुखाने जगू देणार नाही. मी घसा फोडून सांगितलं, विक्रांतने केलेला आरोप हा खोटा आहे, खोटा आहे. कधी माझ्यावर कुणी विश्वास ठेवणार नाही, माझ्यावर कुणी विश्वास ठेवणार नाही.
काय रे आंधळ्या, रडतोच रडारड कशी तुझी चालली आहे? म्हातारा तुझा अचानक कापला की काय?
भुजंग, देवानं तोंड दिलंय तर नीट बोल.
जा त्या थेरड्याला सांग भुजंगराव पाटील आलाय म्हणून. हा बोल बोल विक्रांत. नाही नाही, आजूबाजूला कोणी नाही. अगदी काळजी करू नकोस. गोड बोलून पप्पाजींना पटवण्याचा प्रयत्न करतो मी. तुम्ही तिकडं पार्टीची जोरदार तयारी करा. साल्याला अशी अद्दल घडू की त्याला कायमची आठवण व्हायला हवी. ठेव आता.
पप्पाजी नमस्कार. पप्पाजी.
भुजंग, पैस तुझ्या पैशाची सोय.
नाही नाही पप्पाजी, आज तुमच्याकडे मी पैसे मागायला नाही आलो. या नादान विक्रांतच्या नादानं त्या दिवशी मी तुम्हाला बोललो ते विसरून जा तुम्ही. मला खात्री आहे उशीर लागेल, परंतु तुम्ही तुमच्यासारखी देव माणसं कोणाचं कर्ज बाकी ठेवणार नाही.
भुजंग, तू बोलतोयस रे, एवढा विश्वास आहे माझ्यावर तुझा?
होय पप्पाजी, माणसाच्या जन्माला येऊन आपण माणसाला ओळखू शकलो नाही तर चार पायाच्या जनावरात आणि आपल्यासारख्या माणसात फरक तो काय? पप्पाजी, माणुसकीची एक नवी पायवाट मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. माझ्या प्रयत्नांना जर तसं यश आलं तर तुमच्या अंगावर असलेल्या कर्जावर मी खुशीनं पाणी सोडायला तयार आहे.
तुझ्या बोलण्याचा अर्थ कळला नाही मला.
तुम्हाला माहीतच आहे आपल्या गावात आमच्या घराण्याचं किती वर्चस्व आहे ते. पाच दहा माणसं आमच्या घरात राहत आहे. माझ्या हाताखाली लक्ष्मी पाणी भरते. अशा घराण्याबरोबर सोयरीक जोडण्यासाठी कोणी खुशीनं पुढे येईल, परंतु यावेळी तुमच्या घरंदाजपणाचा विचार करून तुमच्या बरोबर सोयरीक जोडण्याचा, खरं तर मायेचं नातं जोडण्याचा माझा विचार आहे.
तुला नक्की काय म्हणायचं आहे ते स्पष्ट बोल.
खरं तर मी सुरेखा संबंधाने बोलतो आहे, हे तुमच्या लक्षात यायलाच हवं.
सुरेखा संबंध ना? मुलगा कुठला, कोण?
हा, असं गोंधळून जाऊ नका. माझं तर लग्न कधीच झालंय. आता आमच्या घरात लग्नाचा राहिलाय तो फक्त वासू. हा तर डोक्याला मारणारा भरमिष्ठपणासारखा वागतो खरा, पण काळजी नको. लग्न झाल्यावर अशा मुलांची डोके आपोआप झाल्यावर येतात. तुम्ही कसलाच विचार करू नका. दोन्ही बाजूचा खर्च मीच करेन. अगदी थाटामाटात करू लग्न. एकदा का सुरेखाचं लग्न झालं की सुरेखाचा सुरेखाचा संसार सुखानं होईल आणि या घरात अठरा विश्व दारिद्र्य संपून जाईल.
भुजंग, लग्न हे पवित्र बंधन आहे. दोन जीवांची जन्मगाठ बांधून साता जन्माचं नातं जोडण्याचा तो एक मंगल क्षण आहे. पैशाच्या लोभानं माझ्या पोरीच्या आयुष्याची वाट लावणार नाही मी. आपल्या जन्माचा जोडीदार ती आपल्या इच्छेप्रमाणेच निवडील.
अप्पाजी, गावातील इतर सगळ्या सोयऱ्यांच्या मुली आणि सुरेखात फरक आहे. ती शिकलेली जरी असली तरी तुमच्या शब्दाबाहेर जायची नाही ती.
म्हणूनच मी तिच्या आयुष्याचा सौदा करणार नाही.
आता घाईघाईनं विचार करू नका, अगदी सावकाश विचार करून उत्तर द्या. अहो, कुण्या एका दरिद्री माणसाच्या घरी मुलीला देऊन आयुष्यभर दर्जाचे चटके सहन करायला लावण्यापेक्षा श्रीमंताच्या घरी सून व्हावी आणि सुखाच्या गाजगिद्यांवरती आयुष्य आरामाचं जीवन जगावं असं वाटत नाही तुम्हाला?
सुखाची शिदोरी ज्याच्या त्याच्या नशिबात असते, ती त्याला न मागताच मिळते.
पप्पा, मी सगळं बोलणं ऐकलंय. वासू सारख्या वेड्या माणसाबरोबर ताईचं लग्न लावून द्यायला निघालात. ती काय लुळी पांगळी, ती आंधळी नाहीये.
गण्या, अरे ती आजच उघड्यावर पडली नसेल, परंतु वेळीच माझ्या कर्जाची परतफेड केली नाही तर तिच्या सहित तुम्हालाही उघड्यावर पडायला लागेल. त्याचं काय? राहतं घर माझ्या स्वाधीन करून अरे रस्त्यावर चूल मांडावी लागेल तुम्हाला. अरे तुझ्यासारख्या आंधळ्याला रस्त्यावर भीक मागून पोट भरणं सोपं असेल, परंतु सुरेखासारख्या तरुण पोरीला आपली इज्जत सांभाळणं कठीण जाईल.
भुजंग, नादान माणसा, दारूच्या नशेत तुझं आणि विक्रांतचं झालेलं बोलणं ऐकलंय मी. अरे अशा नीच वागण्यानं किडे पडून मरशील तू.
हे तुझं काही तुझं काही बोलून ऐकायला मी काय तुझ्या घरी आलेलो नाहीये.
अरे चालता हो इथून. आता तुला शेवटचं बजावून ठेवतोय. सुरेखा संबंधात सुरेखा संबंधात पुन्हा काही बोललास तर कायमचा पांगळा करून ठेवीन तुला.
मेघनाथ, मेघनाथ,
मामा, या डोमकाळ्याची पापी नजर आहे सुरेखावर, म्हणून वासू सारख्या वेड्याबरोबर लग्न लावायचं कारस कारस्थान विक्रांतनं सुचवलंय या लांडग्याला.
विक्रा मेघना, माझ्यावर खोटे नाटे आरोप करशील तर उगाच संकट होऊन घेशील स्वतःवर.
संकटाची पर्वा तुमच्यासारख्या पाप्यांना, मला नाही.
असं काय माझ्या मार्गात आड आडवा येऊन माझ्या आणि तडीपार करणाऱ्याला सुखानं जगू देत नाही मी. एक दिवस तुझ्याकडे बघावंच लागेल मला. पप्पाजी, मला वाटलं होतं मी सुचवलेल्या मार्गाने वाटचाल करून आपल्या अंगावरील कर्ज कर्जातून मुक्त व्हाल म्हणून, पण दारिद्र्यात तुझ्या जाण्याची सवय चढलेल्या तुमच्यासारख्या लाचार माणसाला ते नशिबात नाही. चार दिवसाची मुदत देतोय, घेतल्या कर्जाची व्याजासहित परतफेड केली नाही तर घरावर ताबा घेऊन रस्त्यावर संसार म्हणायला लावीन, तरच पाटलाच्या मुलगीचं नाव सांगेन.
मेघनाथ, संकटाचं वादळ चारी बाजूने सुटलंय. त्या वादळाच्या तडाख्यात माझं काही कमी जास्त झालं तर माझ्या सुरेखाचं काय होणार? या कार्ट्यानं त्या सुनंदाची अब्रू.
सुनंदाची अब्रू? मामा, विक्रांतच्या बहिणीनं सुनंदानं असं काय केलंय म्हणून परत आलोय मी.
मेघनाथ, दुसऱ्याचं पाप माझ्या नावावर खपून मला बदनाम करण्याचं त्या पुलक्याचं नाव उच्चारू नको इथं.
गणेश, तू काय बोलतोय ते मला काहीच समजत नाहीये. काय केलंय सुनंदानं?
मेघनाथ, मेघनाथ कसं सांगू तुला? विक्रांत म्हणतोय सुनंदाला दिवस गेले आणि त्या पापाचा धनी हा कार्ट्या गणेश आहे. पण हा कबूल होत नाहीये, कबूल होत नाहीये.
नाही मामा, असं घडणार नाही. माझा विश्वास आहे गणेशवर, त्याच्या हातून असं काहीच घडणार नाही. सुनंदाने दिलेली चिठ्ठी त्या संबंधात तर नाही ना?
बघ वाचून मला काहीच सुचत नाही. हा पोर धड असता तर सुनंदा सारख्या मुलीला सून म्हणून हसत मुखानं घरात आणली असती. पण अशा अवस्थेत तिचं लग्न लावून तिच्या आयुष्याची जबाबदारी कोण घेणार? बघ बघ पत्रात काय लिहिलंय ते.
तीर्थरूप पप्पाजींना माझा साष्टांग नमस्कार. खरं तर तुम्हाला प्रत्यक्ष भेटून खरं सांगण्याची इच्छा होती माझी, परंतु विक्रांत दादानं मला घराबाहेर पडण्याची बंदी केली आहे. त्यामुळे त्यांची गरज नजर चुकून ही चिठ्ठी देत आहे. माझं गणेशवर खूप प्रेम आहे हे कळल्यापासून तो माझ्या लग्नाच्या खटपटीला लागलाय. त्यामुळेच मी गणेशच्या बाळाची आई होणार आहे असं खोटंच सांगितलंय दादाला. तुमचा गैरसमज होऊ नये म्हणून ही चिठ्ठी दिली आहे. आमचं एकमेकांवर प्रेम असलं तरी नीतिधर्माची लक्ष्मण रेषा आम्ही ओलांडलेली नाही. माझ्या दादावर नाही इतका तुमच्यावर माझा विश्वास आहे. यातून तुम्हीच काहीतरी मार्ग काढाल आणि या दुर्दैव दुर्दैवानं गणेशवर आलेला प्रसंग ओढवला असला तरी मी मोलमजुरी करून गणेशबरोबर संसार करीन, जन्मभर त्याला साथ देईन. सुनंदा.
मेघनाथ, मेघनाथ, माझा गणेश दोषी नाही रे, माझा गणेश दोषी नाही. माझ्या राजा, माझ्या राजा तुला उगाच बोललो रे. मेघनाथ, मेघनाथ, गणेश कुठे गेला रे? मेघनाथ, गणेश कुठे गेला?
आज असेल तो मामा.